नमस्कार, मी तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो एका वर्षांनी आपल्या आवडत्या कार्यक्रमात, तो म्हणजे Chatacter च्या ताटाखाली सीझन टू. तर आज आपल्याकडे आलेले आहेत पहिले गेस्ट,
रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी.
प्रकट झालेले आहेत, अगदी नारायणासारखे प्रकट झाले आहेत आपले पहिले गेस्ट, ते म्हणजे संगीत आख्यान येवा गजालींच्या गावा ह्या नाटकातले प्रमुख पात्र, ते म्हणजे ह भ प विक्रम महाराज यांचं आपण स्वागत करूयात.
नमस्कार.
या वर्षी जरा बजेटच कमी झालेलं आहे. असं म्हणतात की सीझन टू ला बजेट वाढतं, पण आमचं कमी झालंय. बाऊलच्या जागी वाडगं आलंय, गेस्टना द्यायला हातात काही हाय नाही. पण सुरू करूयात, आपल्या पाच लकी प्रश्नांकडे जाऊयात. आपल्याला सगळ्यांना फॉर्मॅट माहितीच आहे. तर हा आला आपला पहिला प्रश्न. प्रश्नामध्ये असा प्रश्न आहे की तुम्हाला विक्रम वेताळ खूप आवडायचं का?
हम्म.
तुमच्या आईवडिलांनी तुमचं नाव विक्रम का ठेवलं?
<laughs> काय प्रश्न आहे हा? अहो अजिबात नाही हा. कसं आहे की जेव्हा मी जन्मलो असेल तेव्हा भविष्यात माझ्या आई वडिलांना एक विक्रमी माणूस दिसला असेल, त्यामुळे माझं नाव विक्रम महाराज असं ठेवलं गेलं असेल, नाही का?
हम्म. हो हो, एवढा कॉन्फिडन्स कसा काय येतो आई वडिलांमध्ये, मला कळत नाही कधी कधी. आमच्या बाबतीत हा कॉन्फिडन्स नसतो. तर दुसरा प्रश्न असा आहे की तुम्ही जे कीर्तन करता ते कीर्तन कुणाला जास्त कळतं, अण्णा की सरपंच?
हो देवा, मी भेदभाव करू नाही इच्छितो, पण मला अण्णा सर्वात जास्त वाटतात, कारण कीर्तन करताना अण्णांना बरोबर अर्थ कळतो असं मला वाटतं. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर आहे अण्णा.
म्हणजे सरपंच अडाणी आहेत.
सरपंच सुद्धा शिकलेले आहेत. मी पहिल्यांदा बोललोच तुम्हाला की मी मला भेदभाव करायचा नाहीच आहे.
हो, मग तरी पण तुम्ही अण्णा सिलेक्ट केले, काहीतरी जिव्हाळा असावा अण्णांसोबत.
हो तर
तर पुढचा असा प्रश्न आहे तुमच्यासाठी की गावात जी हाकामारीचे प्रकार तुमच्या सुरू आहेत आणि त्यातून काही जणांचे बळी गेलेत, तर मग त्या हाकामारीबद्दल तुम्ही काय सांगाल हो?
हम्म तुम्हाला आत्ताच जाणून घ्यायचंय ते तुम्ही काय म्हणता स्पॉइलर्स, ते आत्ताच तुम्हाला हवेत. तुम्हाला सतरा मे ला यायला गेले सर्व जाणून घेण्यासाठी, आधीच सांगतो.
जाम चालू आहेत, उत्तर देत नाही. हे असं मला आवडलेलं नाही. अशा प्रश्नांना अशी साधी साधी उत्तर आपल्याला आवडत नाही. चांगले प्रश्नांची उत्तर द्या, काहीतरी थोडंफार सांगा. काय होतंय, काय स्पॉइलर बिलर एवढं काय, जाऊ द्या. पुढचा प्रश्न आपण तुम्हाला विचारूयात.
आजच्या पिढीला हेच हवं असतं.
पुढचा प्रश्न विचारूयात. आपला पुढचा प्रश्न असा आहे की हा खास रिहर्सल मधून आलेला आहे की तुमच्यातला अमिताभ बच्चन खूप बाहेर येतो असं आम्ही ऐकलंय, त्याबद्दल तुम्ही काय सांगा?
हम्म. अमिताभ बच्चन माझा फेवरेट ऍक्टर वगैरे नाहीये, पण नेहमी रागचा पूर्ण रागचा तो भाव करताना आहे ना अमिताभ बच्चन स्वतःहूनच माझ्या अंगात येतो असं मला पहिल्यांदाच कळालं जेव्हा डायरेक्टरने मला सांगितलं. तर मला सुद्धा याचं उत्तर माहितीच नाही कसा येतो अमिताभ बच्चन.
बहुतेक ह्यांच्या आईवडिलांना अमिताभ बच्चन खूप आवडला असावा, त्याचे गुण उतरले असावेत.
तसंही असेल, ते मला कधी कळालंच नाही.
चला पुढचा प्रश्न विचारूयात. पुढचा प्रश्न असा आहे की अ आम्हाला अजून एक कळलंय गोष्ट डिरेक्टर्स कडून की तुम्ही जेव्हा महाराज ही भूमिका करताय त्यावेळी तुमच्यातला माईम आर्टिस्ट खूप बाहेर येतो.
हम्म? खरं तर माईम मला प्रचंड आवडतं. म्हणजे मी जेव्हा युथ फेस्टिवल नावाचं एक होता फेस्टिवल, तेव्हा मी माईमच सर्वात पहिलं केलं होतं. त्यामध्ये मी लीड रोल होतो आणि तेव्हा माईमच्या स्किल्स मी एवढ्या घेतल्या की आता सुद्धा फ्रीली ऍक्टिंग करताना ती माईमची पॉश्चर माझ्या अंगात येते स्वतःहून.
म्हणजे महाराज ही भूमिका मुकी असती तर तुम्ही अधिक उत्तम केली असती असं वाटतं का?
कदाचित कदाचित उत्तम केली असती.
काय महाराज आहेत, मुका महाराज करायला तयार आहेत, अभंग कसा सांगितला असता. जाऊ द्या, पण त्यांचे त्यांचे स्वतःचे पर्सनल स्किल आहेत. तर हे होते आपले पहिले गेस्ट ह भ प विक्रम महाराज. तर ह्यांना आपण बघणार आहोत संगीत आख्यान येवा गजालींच्या गावा या विशेष नाटकात. हे नाटक हॉरर आहे आम्ही ऐकलंय, सस्पेन्स आहे आम्ही ऐकलंय. तर भेटूयात सतरा तारखेला शुक्रवारी सतरा मे संध्याकाळी आठ वाजता राम गणेश गडकरी रंगायतनला ह भ प विक्रम महाराज यांना भेटायला. तर भेटूयात पुढच्या गेस्ट सोबत पुढच्या एपिसोडमध्ये.
नक्की या.
तोपर्यंत.
राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.